कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार मनोजदादा घोरपडे यांनी कराड उत्तरमध्ये मिळवलेल्या दणदणीत विजयानंतर आज पुणे स्थित कराड उत्तरच्या मतदारांचा आभार मेळावा पिंपरी चिंचवड येथे घेतला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक व महिलांची उपस्थिती होती. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील कराड, सातारा, कोरेगाव व खटाव तालुक्यातील पुणे येथे स्थायिक असलेले मतदार नागरिक व महिलांनी आमदार मनोजदादा घोरपडे यांचे जोरदार स्वागत केले. आगामी 4 वर्षात कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील राहिलेल्या सर्व गावांना जलसिंचन योजनेचं पाणी मिळवून देणार असल्याचे अभिवचन दिले.
करतोय. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जे प्रलंबित विषय होते, त्याच पद्धतीनं समर्थका उपसा सिंचन योजना आहे, काशी उपसा सिंचन योजना, ह्याही योजना आता उरमोडी योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली की पहिल्या टप्प्यामध्ये ह्या दोन्ही योजना त्या ठिकाणी आपल्याला मंजूर झालेल्या पाहायला मिळतील. आमच्या नागझरीकरांचं बी लक्ष माझ्याकडे की नागझरीचं आम्ही नाव कधी काढतोय, परंतु मागच्याच एक 15 दिवसापूर्वी ज्या वेळेला अंगणवाडी योजनेची सुधारित प्रशासकीय मान्यता झाली आणि त्या योजनेमध्ये 0.15 TMC पाणी शिल्लक आहे. मी मागच्याच 15 दिवसापूर्वी राधाकृष्णजी विखे पाटील आणि आपले आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचा माझ्या पत्रावर शिफारस मारून आणि खाली अधिकाऱ्यांना सर्वे करायला दिलेले आहे की त्यांना सुद्धा या ठिकाणी नागझरीला ते 0.15 TMC पाणी येणाऱ्या काळामध्ये लवकरच देण्याचं नियोजन आपण त्या ठिकाणी करतोय. आणि या मतदारसंघाचा एक इंच इंच भाग त्या ठिकाणी शेती पाण्यानं भिजवण्याचं काम येणाऱ्या 4 वर्षामध्ये, म्हणजे 5 पण नाही, करायचं आपल्याला. त्यासाठी जी काय आपली ताकद मिळाली, त्या ताकदीच्या जीवावर या गोष्टी शक्य झालेल्या आहेत.